बिद्रीचे 11 लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट, कार्यकारी संचालक के.एस. चौगले, 63व्या गळीत हंगामाचा उत्साहात प्रारंभ. बिद्री तालुका कागल येथील श्री दुधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना यंदाच्या 63व्या गळीत हंगामात अत्याधुनिक मशिनरीच्या साहाय्याने प्रतिदिनी 8,000 ते 9,000 मेट्रिक टन ऊस गाळप करणार आहे. यामुळे हंगामात सुमारे 11 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले, अशी माहिती कार्यकारी संचालक के.एस. चौगले यांनी दिली.
कारखान्याचे अध्यक्ष के.पी. पाटील यांच्या नेतृत्वाखालील व्यवस्थापनेने शेतकऱ्यांच्या ऊसाला उच्चांकी दर देण्याचा निर्धार व्यक्त केला. 63व्या गळीत हंगामाचा शुभारंभ सर्व संचालक व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत गव्हाणीत ऊस मोळी टाकून करण्यात आला. या प्रसंगी ऊस तोडणीचा शुभारंभ संचालक दीपक ज्ञानू किल्लेदार यांच्या हस्ते तर काटा पूजन संचालक उमेश भोईटे यांच्या हस्ते झाले. गव्हाणीचे विधिवत पूजन संचालक आर.के. मोरे आणि त्यांच्या पत्नी कल्पना मोरे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमास प्रवीण सिंह पाटील, धनाजीराव देसाई, पंडितराव केने, उमेश भोईटे, मधुकर देसाई, के ना पाटील, DS Patil, Satyajit Jadhav, Rajendra More, Ranjit Muduk Shivale तसेच ट्रक, ट्रॅक्टर चालक, ऊस तोडणी कामगार, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.